प्रत्येक शहर अथवा गावाची ओळख असते तेथील ग्रामदैवत. पुण्याची अशीच ओळख म्हणजे ग्रामदेवता श्री Tambadi Jogeshwari देवी. पेशव्यांच्या या ऐतिहासिक नगरीचं हे दैवत आजही अप्पा बळवंत चौकात भक्तांना दर्शन देतं. सुमारे 350 वर्षांपूर्वीचं हे दगडी मंदिर पेशव्यांच्या काळापासून श्रद्धेचं केंद्र आहे. मंदिरात प्रवेश करताच सिंहाची मूर्ती, गणराय आणि विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमा लक्ष वेधून घेतात. देवीचं स्वयंभू रूप चतुर्भुज आहे. एका हातात असुराचं शिर तर दुसऱ्यात कमंडलू. तिच्या रूपातून शौर्य आणि मातृत्वाची अनुभूती मिळते. तांबडी नावामागेही आख्यायिका आहे. देवीच्या तांबड्या वर्णामुळे आणि ताम्रसूर राक्षसाचा वध केल्यामुळे ती Tambadi Jogeshwari म्हणून ओळखली जाते. अशी ही पुण्याची ग्रामदेवता शहराच्या परंपरा आणि संस्कृतीची साक्ष देते.